नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. स्मार्ट अंगणवाड्यामधील स्मार्ट अंगणवाडी शिक्षिका मदतनीस. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांचे मोठे वक्तव्य. काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्या अंगणवाड्या बनल्या स्मार्ट, उत्कृष्ट सरपंचांच्या गावांना मिळाला मान. राज्यातील अंगणवाड्यांना आधुनिक, सशक्त आणि पारदर्शक बनवून बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी स्मार्ट अंगणवाडी योजनेअंतर्गत राज्यभरात व्यापक कार्यवाही सुरू आहे. या योजनेअंतर्गत उत्कृष्ट सरपंच म्हणून गौरवण्यात आलेल्या तेरा सरपंचांच्या गावामध्ये स्मार्ट अंगणवाड्या उभारण्यात आल्या असल्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की, तेरा गावातील अंगणवाड्यांना स्मार्ट स्वरूप देण्यात आले आहे. या केंद्रामध्ये अत्याधुनिक सुविधा, डिजिटल शिक्षण साधने, बालक आणि मातांसाठी आरोग्य व पोषण जनजागृती उपक्रम सुरू करण्यात आले आहे. हे काम पूर्ण झाल्याचा मनस्वी आनंद आहे. एकात्मिक बाल विकास सेवा I C D S योजनेअंतर्गत अंगणवाड्यामध्ये बालकांना आरोग्य, पोषण आणि पूर्व प्राथमिक शिक्षण व तिन्ही क्षेत्रात मूलभूत सेवा पुरविल्या जातात. या अंगणवाड्यांना स्मार्ट बनविण्याच्या उपक्रमामुळे त्यांच्या पायाभूत सोयीसुविधांमध्ये सुधारणा झाली असून शिक्षण आणि पोषण सेवा अधिक प्रभावी पद्धतीने दिल्या जात आहेत. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की, स्मार्ट अंगणवाडी हे केवळ इमारतीचे नव्हे तर बालक आणि मातांच्या उज्ज्वल भविष्याचे प्रतीक आहे. आधुनिक तंत्रज्ञान आणि संवेदनशील दृष्टिकोन यांचा संगम घडवून अंगणवाड्यांना आदर्श केंद्र बनवण्याचा प्रयत्न आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील बालकांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळणार आहे.